पाथर्डी तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीतील भाजप प्रणित आदिनाथ शेतकरी मंडळाच्या प्रचारादरम्यान एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार राजीव राजळे यांनी या निवडणुकीतील आपली भावना स्पष्ट केली.
पाथर्डी तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजप प्रणित आदिनाथ शेतकरी मंडळातर्फे श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थान इथे एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी माजी आमदार राजीव राजळे हे विशेष उपस्थित होते. या निवडणुकीसाठी आपण सक्रियपणे उतरण्याचं सूतोवाच त्यांनी यावेळी केलं आहे.
पण राजकीय ताकदी कधी कधी विचित्र असतात. तालुका म्हणून मी फोन करून पाहिलं की आपण बिनविरोध निवड करावी, जेणेकरून दुष्काळ आहे, पाऊस नाही, एकत्र बसून तालुका म्हणून विचार करावा. परंतु समोरच्या मंडळीला ते काय रुचलं नाही. एवढंच नाही तर आता भाषणही अत्यंत विचित्र करत चाललेत. सांगतायत ते की राजळेंना काय काय सत्ता पाहिजे, राजळेंना कारखाना पाहिजे, राजळेंना मार्केट कमिटी पाहिजे, राजळेंना खरेदी विक्री संघ पाहिजे, राजळेंना ग्रामपंचायत पाहिजे. अरे बाबा हो, तुमच्याकडे आमदारकी होती, तुमच्याकडे मार्केट कमिटी होती आणि तुमच्याकडे केदारेश्वर कारखाना होता. काय दिवे लावले तुम्ही केदारेश्वर कारखान्याचे? एक संस्था अकोला विविध कार्यकारी सोसायटी.
यावेळी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, माजी आमदार दगडू पाटील बडे, आमदार मोनिका राजळे, नगरसेविका मंगल कोकाटे, माजी आमदार आप्पासाहेब राजळे, ज्येष्ठ नेते अशोकराव गर्जे, तालुकाध्यक्ष मृत्युंजय गर्जे, संजय बडे, अशोकराव चोरमले, माजी जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ खेडकर, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, नगराध्यक्ष राजेंद्र उदमले, पंचायत समिती सभापती संभाजीराव पालवे, नगरसेवक प्रमोद भांडकर, नंदकुमार शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवशंकर राजळे, माजी समाज कल्याण सभापती पांडुरंग खेडकर, माजी सभापती काकासाहेब शिंदे, विष्णुपंत अकोलकर, अजय भंडारी, सतीश मुनोत, हिंदकुमार आवटी, राजीव सुरवसे आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि म्हणून आगामी कालखंडामध्ये आपल्याला केंद्रामध्ये आणि राज्यामधील भारतीय जनता पार्टीच्या सत्तेचा उपयोग करायचा आहे. आणि म्हणून येत्या 4 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आपण आदिनाथ शेतकरी मंडळाचे 18 पैकी 18 उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी करा आणि मग आगामी कालखंडामध्ये जे काही करायचंय, ज्या काही कल्पना राबवायच्या आहेत, त्याची जबाबदारी मग व्यासपीठावर बसलेल्या या सगळ्या मान्यवरांची असेल.
प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.